मला सुरेश गायकवाड यांचा एक वेगळेपण त्यांच्या ह्याच्यात जाणवतं. खरं तर त्यांचा व्यवहार म्हणजे ते ज्या गोष्टीत आहेत ती गोष्ट आहे व्यवहारवाद, म्हणजे व्यवहार कसा चांगला चालला पाहिजे असं या क्षेत्रामध्ये ते आहेत. कॉस्ट अकाउंटन्सी, CA हे तुमचे सगळे व्यवसाय जसं आमचं जीवाशी निगडीत आहे तसं यांचं जे क्षेत्र आहे ते व्यवहाराशी निगडीत आहे. तसं पाहायला गेलं तर आपण व्यवहार आणि नातेगोते आणि प्रेम हे तसं पाहायला गेलं तर दोन्ही वेगवेगळ्या अगदी दोन टोकाच्या गोष्टी आहेत. आपण काय म्हणतो प्रेमाच्या ठिकाणी, ए बाबा मित्राशी व्यवहार नको रे बाबा, बरोबर आहे की नाही सोन्या बापू? आपण काय म्हणतो, मित्राशी व्यवहार नको, नातं खराब होईल. पण सुरेश गायकवाड यांच्या म्हणजे किती वर्ष आता आम्ही एकमेकांना ओळखतो, मी पहिल्या दिवसापासून बघतो की मला आश्चर्य वाटतं, म्हणजे मला याला उदाहरण दुसरं जे सुचतं, अटल बिहारी वाजपेयींनी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याबद्दल एक खूप प्रसिद्ध गाजलेलं भाषण आहे युट्यूबवर, तुम्ही सगळ्यांनी ते ऐकलं असेल, सावरकर माने तेज, सावरकर माने तीर. हे त्याच्यामध्ये ते म्हणतात की सावरकर जी के पास काव्य और क्रांति ये दो पूरे विभिन्न दो तलवारें एक म्यान में लिए हुआ एक क्रांतिकारक. म्हणजे एकीकडे काव्य आहे आणि एकीकडे क्रांती आहे, दोन्हीचा कुठे संबंध नाही. तसंच एकीकडे व्यवहार आणि एकीकडे प्रेम आणि नातेगोते. मला असं वाटतं की व्यवहारवाद आणि नात्यागोत्यांमधला प्रेमवाद ह्या दोन्ही तलवारी एका म्यानामध्ये मिरवणारा हा योद्धा मला जो माझा मित्र दिसतो तो म्हणजे सुरेश गायकवाड.